नमस्कार मंडळी. Budget हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर येतात मोठमोठे आकडे आणि किचकट योजना. पण या सगळ्यात आपल्यासाठी, म्हणजे माझ्या आणि तुमच्यासारख्या सामान्य माणसासाठी नेमकं काय आहे? चला, आज आपण तेच एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे, नाही का, की या बजेटचा आपल्या रोजच्या जगण्यावर काय फरक पडणार आहे? म्हणजे नोकऱ्या वाढतील का? मुलांच्या शिक्षणाचं काय? गोष्टी स्वस्त होतील की महाग? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधणार आहोत. यावेळच्या बजेटचा मुख्य सूत्र आहे विकसित भारत. आता याचा अर्थ काय? तर असा भारत घडवायचा आहे जिथे विकासाची गंगा फक्त काही लोकांपर्यंतच नाही, तर अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोचेल. म्हणजे फक्त घोषणा नाही, तर प्रत्यक्ष काम आणि लोकांचं हित यावर सरकारचा भर दिसतोय. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया या बजेटच्या मूळ उद्दिष्टांपासून. म्हणजे सरकारचा नेमका संकल्प काय आहे, देशाला नक्की कोणत्या दिशेने न्यायचं आहे, हे समजून घेऊ. सरकारने हे budget तीन मुख्य कर्तव्यांवर आधारित ठेवलं आहे. पहिलं म्हणजे देशाची उत्पादन क्षमता वाढवायची, म्हणजे जास्तीत जास्त गोष्टी आपल्या देशातच बनायला हव्यात. आणि संधी प्रत्येकापर्यंत पोहोचतील याची खात्री करायची. बरं, आता वळूया अर्थव्यवस्थेच्या इंजिनकडे, म्हणजे ती क्षेत्र जिथून खऱ्या अर्थाने नोकऱ्या तयार होतात आणि विकासाला वेग मिळतो. आपण बोलणार आहोत मॅन्युफॅक्चरिंग, आपले छोटे मोठे उद्योग म्हणजेच एम एस एम ईज आणि सर्व्हिस सेक्टरबद्दल. सगळ्यात आधी पाहूया मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, म्हणजेच आपलं उत्पादन क्षेत्र. मेड इन इंडियाला खरी ताकद याच क्षेत्रातून मिळते. सरकारचं ध्येय स्पष्ट आहे, भारताला जगाचं मॅन्युफॅक्चरिंग हब बनवायचं. त्यासाठी सेमीकंडक्टर मिशन, बायोफार्मा शक्ती योजना अशा मोठ्या योजना आणल्या आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मायक्रोवेव्ह ओव्हन आणि विमानांचे काही पार्ट्स आयात करण्यावर जी कस्टम ड्युटी लागायची, ती आता माफ केली आहे. याचा थेट परिणाम काय? तर देशातच या वस्तूंचं उत्पादन वाढेल आणि हो, रोजगाराच्या संधीही निर्माण होतील. आता बोलूया आपल्या अर्थव्यवस्थेच्या खऱ्या कण्याबद्दल. आपले सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजे एम एस एम ईज यांच्यासाठी सरकारने एक मोठी घोषणा केली आहे. तब्बल दहा हजार कोटी रुपयांचा एक खास ग्रोथ फंड. हा एक मोठा बूस्ट आहे.
लहान उद्योजकांची एक मोठी डोकेदुखी असते, वेळेवर पैसे न मिळणं. माल विकला, बिल दिलं, पण पैसे अडकून राहतात. हीच समस्या सोडवण्यासाठी आहे ट्रेड्स प्लॅटफॉर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक ऑनलाईन मार्केट आहे, जिथे उद्योजक आपली बिलं विकून लगेच पैसे मिळवू शकतात. आणि आता तर सरकारी कंपन्यांना एमएसएमईजकडून काहीही खरेदी केल्यास पेमेंट याच प्लॅटफॉर्मवरून करणं बंधनकारक केलंय. म्हणजे पैशांची चिंता बऱ्याच प्रमाणात मिटेल.
मॅन्युफॅक्चरिंग आणि एमएसएमईज नंतर आता नंबर लागतो तो सर्व्हिस सेक्टरचा. चला बघूया या क्षेत्रात काय नवीन घोषणा आहेत. आणि हो, इथे गेमिंगपासून आरोग्यापर्यंत खूप काही आहे. सर्व्हिस सेक्टरमध्येही सरकारने जोरदार गुंतवणूक केली आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना गेमिंग किंवा ॲनिमेशनमध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे. तब्बल पंधरा हजार शाळांमध्ये खास कंटेंट क्रिएटर लॅब्स उभारल्या जाणार आहेत, म्हणजे शाळेतच शिकायला मिळणार. याशिवाय मेडिकल टुरिझम आणि आयुर्वेदाला प्रोत्साहन देण्यासाठी ही नवीन संस्था सुरू होणार आहेत.
चला, आता बोलूया आपल्या देशाच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या घटकांबद्दल. एक म्हणजे कृषी क्षेत्र, जो आपल्या देशाचा आत्मा आहे, आणि दुसरं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजेच पायाभूत सुविधा, ज्या देशाच्या प्रगतीची जीवनवाहिनी आहेत.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी सरकारने नेहमीच्या पिकांसोबतच नारळ, काजू, कोको यांसारख्या बागायती पिकांना प्रोत्साहन दिलं आहे. पशुपालन आणि मत्स्यपालनावरही खास लक्ष आहे. उदाहरणार्थ, आपल्या मच्छीमार बांधवांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. त्यांनी समुद्रात पकडलेल्या मासळीवर आता कोणतंही शुल्क लागणार नाही. याचा थेट फायदा त्यांच्या खिशाला होणार आहे.
इन्फ्रास्ट्रक्चरवर सरकार किती लक्ष देत आहे हे या आकड्यांवरूनच बघा. दोन हजार पंधरा साली जो खर्च फक्त दोन लाख कोटी रुपये होता, तो आता तब्बल बारा पॉईंट बारा लाख कोटींवर पोचलाय. विचार करा, किती मोठी उडी आहे ही. याचा सरळ अर्थ आहे, देशभरात रस्ते, रेल्वे, बंदरं यांचं जाळं आणखी मजबूत होणार.
कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी सरकारने मोठी पावलं उचलली आहेत. मुंबई पुणे आणि पुणे हैदराबाद सारख्या सात नवीन हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरची घोषणा झाली आहे, म्हणजे प्रवास आणखी वेगवान होणार. सोबतच भविष्यकालीन ऊर्जेचा विचार करून बॅटरी स्टोरेज सिस्टीम आणि अणुऊर्जा प्रकल्पांनाही प्रोत्साहन दिलं जात आहे.
अर्थात देशाची प्रगती फक्त रस्ते आणि रेल्वेने होत नाही, ती होते तिथल्या लोकांमुळे. म्हणूनच आता आपण बघूया शिक्षण, पर्यटन आणि फायनान्स या क्षेत्रांसाठी बजेटमध्ये काय आहे.
शिक्षण क्षेत्रातली एक खूप महत्त्वाची घोषणा म्हणजे विज्ञान तंत्रज्ञान म्हणजेच स्टेममध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी आता प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल बांधले जाणार आहेत. ही एक मोठी सोय आहे. त्याचबरोबर पर्यटनाला चालना देण्यासाठी आपल्या ऐतिहासिक स्थळांचा विकास केला जाणार आहे, जेणेकरून स्थानिकांना रोजगाराच्या संधी मिळतील.
आणि आता तो भाग ज्याची आपण सर्वजण वाट पाहत असतो, टॅक्स. पाहूया कर रचनेत काय बदल झाले आहेत आणि त्याचा आपल्यावर आणि उद्योगांवर काय परिणाम होणार आहे.
tax reforms मध्ये सरकारने उद्योगांना चालना देण्यावर भर दिलाय, जसं की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गुंतवणूक करणाऱ्या परदेशी कंपन्यांना टॅक्समध्ये सूट मिळेल. पण एक बदल जो आपल्या लहान निर्यातदारांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कुरिअरने माल पाठवण्यावर जी दहा लाखांची मर्यादा होती, ती आता काढून टाकली आहे. याचा अर्थ छोटे उद्योजक आता आपला माल सहजपणे जगभरात विकू शकतील. ही एक मोठी अडचण दूर झाली आहे.
बरं, तर आपण जवळपास सगळ्या महत्त्वाच्या घोषणा पाहिल्या. आता शेवटच्या टप्प्यात सरकारचं आर्थिक गणित थोडक्यात समजून घेऊया आणि या संपूर्ण बजेटचा सारांश पाहूया.
आपण बातम्यांमध्ये नेहमी एक शब्द ऐकतो, वित्तीय तूट किंवा फिस्कल डेफिसिट. हा काय प्रकार आहे? अगदी सोपा आहे. सरकारची एकूण कमाई आणि एकूण खर्च यातला जो फरक असतो, ती म्हणजे वित्तीय तूट. म्हणजे खर्च जास्त आणि कमाई कमी असेल तर सरकारला कर्ज घ्यावं लागतं. ही तूट नियंत्रणात ठेवणं देशाच्या आर्थिक आरोग्यासाठी खूप गरजेचं असतं.
तर या सगळ्याचा सार काय? उद्योजकांसाठी नवीन फंड आणि सोपं कर्ज आहे. शेतकऱ्यांसाठी बागायती आणि मत्स्यपालनातून उत्पन्नाचे नवे मार्ग आहेत. विद्यार्थ्यांसाठी गेमिंग आणि ॲनिमेशनसारखे आधुनिक कोर्सेस आहेत आणि स्टेममध्ये मुलींना खास पाठिंबा आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी उत्तम पायाभूत सुविधा आणि रोजगाराच्या नवीन संधींची आशा आहे.
आता या सगळ्या घोषणा पाहिल्यावर एक प्रश्न उरतोच की हे बजेट खरोखरच विकसित भारताच्या दिशेने एक निर्णायक पाऊल ठरेल का? कारण घोषणा तर खूप चांगल्या आहेत, पण त्यांची यशस्वी अंमलबजावणी होणं हेच खरं आव्हान आहे.
यावर आपलं मत काय आहे? या बजेटमधली कोणती घोषणा आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाची वाटली? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा आढावा आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि हो, अशाच सोप्या विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.